नमस्कार मंडळी, काय चाललं आहे तुमचं? स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज मी एक विषय मांडणार आहे तुमच्याजवळ. मला एक सांगा, आपण लाईव्ह घेतो, लोकांना का टोचतं बरं लाईव्ह घेण्यामध्ये? आपण लाईव्हला येतो कशामुळे येतो का? कारण की आपल्याला काहीतरी वॉच टाईम भेटावं, काहीतरी आपण करावं, त्याच्यात प्रगती यावी. पण ते लाईव्ह घेताना लोक इतके वाईट बोलतात ना, काय ना स्वतःचे असं समजत नाही का आपली आई बोई बहीण बोलती आहे का काय बोलती आहे, असं का समजत नाही लाईव्हमध्ये? हां, स्वतःच्या आई बहीण म्हणून लाईव्हला बोललं ना तर भारी वाटतं बरं का. पण आहे ना, जर का ते असे घाण घाण कमेंट करत असले, कोणी पुढं चालली लेडीज एखादी, तिला का मागं ओढायचा प्रयत्न करता? हां, मला एक सांगा बरं, सपोर्ट केला तर काय आम्ही चांगलं बोलणार नाही का? पण सपोर्ट करा ना आम्हाला. हां, असं नका करू. आम्ही काहीतरी काहीतरी प्रयत्न करतोय जगापुढं काहीतरी मांडण्याचा. तुम्ही बी आम्हाला सपोर्ट करा ना सर्वांनी. हां, सपोर्ट करायचं सोडून देता आणि आम्हाला काय काय घाण घाण बोलता, का बद्दल बरं एवढं? आम्ही तुमचं काय बिघडवलं आहे का? आम्ही तुमच्या घरी खायला येतो का काय करतो का? चला बा, तुम्ही आम्हाला एवढं घाण घाण बोललंच पाहिजे असं नका करू ना. प्रत्येकाची मजबुरी असती काहीतरी लाईव्ह घेण्याची. हां, आम्हाला काहीतरी त्याच्यात काही आम्ही मेहनत करतोय, मेहनतीचा तुम्ही एवढा वाईट परिणाम नाही द्यायला पाहिजे कोणत्या गोष्टीचा. हां हां ठीक आहे, आमच्या तुम्हा तुम आमच्याकडून तुम्हाला काही वाईट बोलण्यात आलेलं आहे किंवा काय आम्ही तुम्हाला वाईट बोललेलो आहे तेव्हा गोष्ट अलग आहे. पण आम्ही तुम्हाला चांगलं बोलतो तर तुम्ही आम्हाला चांगलं बोला. आम्हाला फक्त एवढीच अपेक्षा राहते, तुम्ही दुसरं काही नका देऊ. आम्ही तुमच्याकडे काही धन दौलत काही मागत नाही. फक्त एवढीच रिक्वेस्ट आहे का तुम्ही आमच्या संग चांगलं बोलावं. हां, वाईट नका बोलू, कोणाचं तरी मन दुखल असं समजा का आपल्या बी घरात आई आहे, बहीण आहे, असं समजून बोलावं कोणीतरी लाईव्हला बोलत असेल तर. नमस्कार, एवढंच होतं. माझी कळकळीची विनंती आहे सर्वांना, फक्त वाईट बोलू नका प्लीज. पटलं तर कमेंट करून सांगा आणि आवडला असेल ब्लॉग तर लाईक करून बी सांगा. काय मनात शंका आहे काय आहे ते तुम्ही कमेंट करून सांगा.